श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील सोनार यांच्या हलगर्जीपणा आणि दुजाभावामुळे श्वानाचा मृत्यू. पशुपालक विकी चोरमुले यांनी फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी. पाळीव कुत्र्यावर उपचार करण्यास हलगर्जीपणा केल्यानं कुत्र्याचा मृत्यू झाला असल्यानं उपचारात हलगर्जीपणा करणाऱ्या पशुवैद्यकीय डॉक्टर स्वप्नील सोनार यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी पाळीव कुत्र्याचे मालक विकी चोरमुले यांनी उपविभागीय पशुधन विकास अधिकारी सांगली यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जत येथील विकी चोरमुले यांनी सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी सकाळी त्यांचे पाळीव कुत्रे आजारी असल्यानं त्याला उपचारासाठी जत येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात नेले होते. त्यावेळी दवाखान्याचा कार्यभार डॉक्टर सलगर यांच्याकडे होता, मात्र ते जत इथं येऊ शकले नाही. दरम्यान सोन्याळ येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील सोनार हे जतच्या दवाखान्यात उपस्थित होते. त्याचवेळी कर्नाटक राज्यातील अथणी तालुक्यातील आडोळी येथील पशुपालकांनी डॉक्टर सोनार यांना फोनद्वारे उपचारासाठी बोलवले होते. त्यावेळी डॉक्टर सोनार यांनी विकी यांनी माझे कुत्रे फार आजारी आहे, त्यांच्यावर त्वरित उपचाराची गरज आहे, त्याच्यावर उपचार करून तुम्ही कुठेही जा असं म्हणताच डॉक्टर सोनार यांनी उद्धट उत्तर दिलं की ज्यांनी मला बोलवलंय त्या कुत्र्यावरच मी उपचार करणार, तुमच्या कुत्र्यावर नाही, असं म्हणून त्यांनी चोरमुले यांच्या आजारी कुत्र्यावर उपचार केले नाहीत. डॉक्टर सोनार यांनी विकी चोरमुले यांचे पाळीव कुत्रे आजारी असतानाही व चोरमुले यांनी त्यांना उपचार करण्याची विनंती करूनही त्यांनी वेळेवर उपचार न केल्यानं दवाखान्यातच आजारी कुत्र्याचा मृत्यू झाला आहे. डॉक्टर स्वप्नील सोनार हे वादग्रस्त डॉक्टर असून ते जत येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात कार्यरत असताना त्यांच्याविषयी अनेक वेळा पशुपालकांनी तक्रारी केल्या होत्या. डॉक्टर सोनार हे कर्तव्यापेक्षा वर कमाईवर जास्त लक्ष देत असल्यामुळं त्यांच्या हातून अनेक पशूंचा बळी गेला आहे. डॉक्टर सोनार यांनी जाणून बुजून माझ्या पाळीव कुत्र्यावर उपचार करण्यास नकार दिल्यानंच वेळीच योग्य उपचार न झाल्यानं माझा कुत्रा गेला असून त्याला सर्वस्वी डॉक्टर सोनार हे जबाबदार आहेत. माझ्या पाळीव कुत्र्याचा शवविच्छेदन अहवाल मला मिळावा व डॉक्टर स्वप्नील सोनार यांच्यावर काय कारवाई करण्यात आली याची माहितीही मला मिळावी, असंही चोरमुले यांनी तक्रार अर्जात म्हटलंय. या तक्रार अर्जाच्या प्रती माननीय उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे यांना देण्यात आल्या आहेत.
कुत्रं कोण आलो, कुत्रं सिरियस आहे तरी बी इथं कोण बघितलं नाही.
सोनार साहेब आणि डॉक्टर इथून येऊन ते कर्नाटकातलं कुत्रं आलं, त्याला आत बघायला गेलं की माझं कुत्रं ह्या जागीच तडपडा लागलेलं, तरी बघितलं हात लावून नाही. आतनं आले बाहेर, आतनं बाहेर आले, कुत्रं बघितले संपलेच म्हणले, तरी तडपडा ते औषध घ्या म्हणलं, तो पण जीव सोडला कुत्र्यानं. मग हे का डॉक्टरांची मनमानी.
म्हणजे जर ते सोनार डॉक्टर आले आले जर तुमचं कुत्रं बघितलं असतं, जगलं असतं.
जगला असतं. होय, जगला असतं. त्यांनी बघितलेच नाही.
त्यांच्या हलगर्जीपणामुळे कुत्रं.
हां, डॉक्टरांच्या हलगर्जीपणानं हे कुत्र्यांचं असं मेलं कुत्रं. मग हे कारवाई डॉक्टरांनी व्हावं आणि ह्या सरकारी दवाखान्याला डॉक्टर चांगला यावे आणि औषध गोळ्या बाहेर विजिटला जाते, खरं इथं दवाखान्यात आल्यानंतर औषध मिळत नाही. मी ह्याच्या अगोदर 4 वर्ष मागे तक्रार केलं होतं, औषध गोळ्यामध्ये घावला होता डॉक्टर, तरी ती काय तसंच राहिलं.
कोण होतं त्यावेळेला डॉक्टर?
सोनार साहेब होते त्यावेळी.
काय केलं होतं त्यावेळेला 4 वर्ष मग?
औषध गोळ्या त्यांच्या अंडरखाली 10 ते 12 पोरं आहेत, त्या औषध गोळ्या बाहेर दवाखान्या विजिटला देतात.
हां.
खरं हिथं कुत्रा आलं, हिथं औषध गोळ्या हिथनं दुसरीकडे मेडिकल म्हणून आम्ही विकत आणायचं यांचा असं.
त्यावेळेला पण.
हां, त्यावेळी बी आहे आणि आता बी तीच प्रोसिजर आहे. आता याच्यावर औषध गोळ्या नाहीत, काय नाही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.